नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, तुम्हाला 4.5 वर्षापूर्वीची गोष्ट आठवते, ज्यावेळेला लोकसभेची निवडणूक संपून 2-3 महिने झालेले होते आणि महाराष्ट्राला विधानसभा निवडणुकीची चाहूल लागली होती, तेव्हा एकामागून एक मेगा भरती भारतीय जनता पक्षामध्ये सुरू होती. काँग्रेस आणि राष्ट्रवादी या दोन पक्षातून घाऊक दराने अनेक नेते हे भारतीय जनता पक्षात प्रवेश करत होते. सकाळी या पक्षात असायचे, संध्याकाळी भाजपत असायचे. शिवसेनेत गेलेले आणि पुढे शिवसेनेतून शिंदे गटात गेलेले अब्दुल सत्तार पण त्यावेळेला असेच अचानक एक दिवशी वर्षावर पोचले. देवेंद्र फडणवीसांना पुष्पगुच्छ दिला आणि देवेंद्र फडणवीसांनी त्यांना मातोश्रीवर पाठवलं आणि उद्धव ठाकरेंनी त्यांना शिवसेनेत घेतलं होतं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची कास सोडून अचानक चिपळूणचे भास्कर जाधव हे विशेष विमानाने औरंगाबादला छत्रपती संभाजीनगरला गेले होते. कशासाठी गेले होते आठवतं तुम्हाला? काय असा साक्षात्कार झाला भास्कर जाधवांना की आपली खैर नाही आहे? तेव्हा नरेंद्र मोदी आणि देवेंद्र फडणवीस यांच्या युतीतूनच आपण निवडून येऊ शकतो याची खात्री पटलेली असल्यामुळे रत्नागिरीहून विशेष विमान घेऊन भास्कर जाधव संभाजीनगरला गेले होते आणि त्यांच्या आमदारकीचा आणि पक्षाचा राजीनामा स्वीकारायला बागडे मला वाटते सभापती होते तेव्हा, ते कुठच्या तरी आडगावामध्ये होते, तिथून मोटरसायकलवर बसून संभाजीनगरला पोहोचले होते आणि विनाविलंब भास्कर जाधव यांचा आमदारकीचा राजीनामा म्हणजे राष्ट्रवादी पक्षाच्या आमदारकीचा राजीनामा सभापतींनी संभाजीनगरात मंजूर केला आणि उलट त्याच विमानाने भास्कर जाधव हे मुंबईला पोहोचले होते आणि मातोश्री गाठली होती आणि मातोश्रीत त्यांना शिवसेनेत घेण्यात आलं होतं. ते भारतीय जनता पक्षाबरोबर जी शिवसेनेची युती होती त्या तिकिटावर त्यांना लढायचं होतं. तेव्हा ती सगळी मेगा भरती तुम्हाला आठवते ना? त्याच गडबडीत राष्ट्रवादीचे आणखीन एक आमदार शिवेंद्र राजे भोसले हे सुद्धा भाजपत आले होते आणि धाकटा चुलत भाऊ वगैरे त्या पक्षात गेलाय हे बघून खासदार असलेले राष्ट्रवादीचे उदयनराजेसुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आणि खासदारकीचा राजीनामा देऊन भाजपात दाखल झाले होते. आणि त्यामुळे अवघ्या 4 महिन्यात सातारा ही लोकसभेची जागा रिकामी झाली होती. तोपर्यंत उदयनराजे हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात होते, पण ती जागा रिकामी झाल्यानंतर त्यांनी भाजपतर्फे त्यांना तिथून उभं केलं जाणार आणि पोटनिवडणूक होणार, ती विधानसभेबरोबर होणार हे निश्चित झालं होतं. अशा वेळेला आपल्या पक्षाचा त्या जागेवरचा दावा दाखवण्यासाठी शरद पवारांनाही ती निवडणूक लढवावी लागणार होती. तरीही त्या जागेवरचा आपला दावा सोडून शरद पवारांनी पृथ्वीराज चव्हाण माजी मुख्यमंत्री यांना ऑफर दिली होती की तुम्ही सातारा मतदारसंघातून लोकसभेला उभे राहा. वास्तविक 2009मध्ये त्याच दरम्यान किंवा त्याच्या आधी असेल 2004, त्याच मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारानेच पृथ्वीराज चव्हाण यांचा लोकसभेला पराभव केला होता. त्यामुळे शरद पवार इतकी उदारता दाखवत आहेत आणि त्यांच्या पक्षाकडे असलेली साताऱ्याची लोकसभेची जागा पोटनिवडणुकीत काँग्रेस पक्षाला देत आहेत, यावर पृथ्वीराज चव्हाण यांनी अजिबात विश्वास ठेवला नव्हता. आणि विश्वास ठेवला नाही म्हणजे शरद पवारांची ऑफर आल्यानंतर अवघ्या 1.5-2 तासात पृथ्वीराज चव्हाण यांना कळल्यावर तात्काळ त्यांनी ती ऑफर नाकारली होती. कारण आपल्याला निवडून आणण्यापेक्षा आपल्याला तोंडघशी पाडण्याचं राजकारण शरद पवार खेळू शकतात याची पृथ्वीराज चव्हाण यांना खात्री होती. आणि म्हणूनच परत एकदा त्यापूर्वी तिथून निवडून आलेले वयोवृद्ध झालेले असे श्रीनिवास पाटील यांना शरद पवारांनी पोटनिवडणुकीत परत उमेदवारी दिली होती. ज्यांना नाकारून उदयनराजे यांना तिथलं खासदार बनवलं होतं, त्याच उमेदवाराला शरद पवारांनी परत आणलं होतं. आणि त्या निवडणुकीचा, साताऱ्याच्या त्या पोटनिवडणुकीचा जो काय प्रचार व्हायचा होता, अशी एक प्रचारसभा शरद पवार साताऱ्यामध्ये घेत होते तेव्हा अवकाळी पाऊस आला होता आणि पाऊस धोधो कोसळत होता. तरी समोरच्या काय 1,500-2 हजार लोकांसमोर शरद पवारांनी आपलं भाषण चालू ठेवलं होतं आणि पावसात भिजत भिजत शरद पवारांनी भाषण केलं होतं. आणि मग त्याचं माध्यमातून तोंड फाटेस्तोर आणि पेपर फाटेस्तोर कौतुक झालं होतं. एका अतिविद्वान मराठी पत्रकाराने तर अँग्री ओल्ड मॅन अशा भाषेत शरद पवारांची आरती ओवाळली होती. आणि जेव्हा निकाल लागले विधानसभेचे तेव्हा भारतीय जनता पक्षाची आमदार संख्या ही 122 वरून 105 पर्यंत खाली आली, तर तो शरद पवारांनी केलेला चमत्कार होता असेही दावे केले गेले.
शरद पवारांनी कुठला चमत्कार केला होता? पण असो, त्या वादात जायची गरज नाही. पण शरद पवार पावसात भिजले आणि महाराष्ट्राच्या राजकारणात प्रचंड उलथापालथ झाली नावाचा एक भूलभुलैया निर्माण करण्यात आला. पण वास्तवात तसं काहीही घडलं नव्हतं. 44 आमदारांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही 54 वर आली होती आणि काँग्रेस पक्षाच्याच 8-10 जागा कमी झाल्या होत्या. शिवसेना भाजप युती पूर्ण आणि ठाम बहुमत घेऊन निवडून आली होती. शिवसेनेच्या 56 आणि भाजपच्या 105 अशा 161 आमदारांचं निर्विवाद बहुमत शिवसेना भाजप युतीला मिळालं होतं. त्यामुळे शरद पवार पावसात कितीही भिजले किंवा पावसाने त्यांना कितीही बुचकळून काढलं तरी महाराष्ट्राच्या राजकारणात असा कुठलाही चमत्कार घडला नव्हता. पण शरद पवार पावसात भिजले तरी कौतुक असतं, शरद पवार उन्हात उभे राहिले तरी कौतुक असतं, शरद पवार खुर्ची असताना सुद्धा उभे राहिले तरी कौतुक असतं, छत्री असताना सुद्धा पावसात भिजले तरी कौतुक होतं. त्यामुळे शरद पवारांचं कौतुक करणं म्हणजे मराठीत पत्रकारिता करणं असतं. आणि त्यामुळे अचानक कोसळलेल्या पावसात शरद पवार भिजले आणि महाराष्ट्राचं राजकारण आमूलाग्र बदलून गेलं. ही चमचेगिरी झाली, चालू राहिली. अर्थात तेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासमोर असं काही प्रचंड मोठं संकट नव्हतं. किती झालं तरी शरद पवारांचे 50च्या आसपास आमदार निवडून येतात, कधी 45 होतात, कधी 65-75 होतात, पण 80चा आकडा शरद पवारांना बोज्जाला हात लावावा तितकाही कधी लावता आलेला नाही, ही सुद्धा वस्तुस्थिती आहे. आणि म्हणूनच प्रश्न असा होता की शरद पवार पावसात भिजले आणि महाराष्ट्राच्या राजकारणात उलथापालथ झाली, आता होईल का? मला आठवतं त्यानंतर 2020-22 किंवा ते आत्ता आत्ता सॉरी 2022च्या करोना उठल्यानंतरच्या पहिल्या गुढीपाडव्याच्या मेळाव्यात शरद पवारांवर मनसेतर्फे राज ठाकरे यांनी गंभीर आरोप केले होते आणि त्यानंतर त्यांचा ठाण्यात मेळावा वगैरे होणार होता, तेव्हा शरद पवारांच्या त्या पावसात भिजण्याला राज ठाकरेंनी एक सणसणीत टोमणा मारला होता. ही पावसाची शक्यता आहे, कारण गुढीपाडव्याच्या त्या बैठकीनंतर ठाण्यात एक सभा घ्यायचं राज ठाकरे यांनी ठरवलं होतं, पण मैदानात घ्यायची की बंदिस्त वगैरे वगैरे काय काय झालं, तेव्हा राज ठाकरे म्हणाले की पावसात भिजून आत्ता उपयोग काय, जवळ तर निवडणुका आलेल्या नाहीत. म्हणजे कोणीतरी पक्षाचा नेता पावसात भिजला की राजकारणामध्ये मोठी उलथापालथ होते. हा जो मराठी पत्रकारितेचा खुळेपणा आहे त्याच्याच कंबरड्यात राज ठाकरेंनी लाथ घातली होती. शरद पवारांची चमचेगिरी मराठी पत्रकार किती करतात याचा हा नमुना आहे. कारण 1978 साली शरद पवार पहिल्यांदा, 1980 साली पहिल्यांदा शरद पवार काँग्रेसमधून बाहेर पडून स्वतंत्र पक्ष म्हणून लढले, तेव्हासुद्धा त्यांच्या 54 आमदारच निवडून आले होते. आणि 39 वर्षानंतर 2019मध्ये परत एकदा फक्त 54 आमदार निवडून आले, तरी फार मोठी उलथापालथ होत असते. तर असं खुळचट बोलणं, वागणं, लिहिणं हा मराठी पत्रकारितेचा एक व्यवच्छेदक गुण झालेला आहे. आणि त्यामुळे मित्रांनो झालं असं की आज शरद पवार संकटात आहेत आणि त्यांच्या वागण्या बोलण्यातून, कृतीमधून त्याची झलक साफ साफ दिसते, साफ साफ दिसते. शरद पवार आज आपला बालेकिल्ला बारामतीसुद्धा वाचवण्याच्या परिस्थितीत नाहीत. 40-40 वर्ष, 30, 35, 50 वर्ष ज्यांच्याशी सातत्याने वैमनस्य जपलं, जोपासलं आणि निर्माण केलं, अशा लोकांच्या पायऱ्या झिजवायची नामुष्की शरद पवारांवर आलेली आहे. काल परवाच चंद्रकांत तावरे, चंद्रराव तावरे यांचा एक खुलासा आलेला आहे. अचानक एक बातमी आली, ब्रेकिंग न्यूज झाली. शरद पवार काय ते कुठे गेले होते, इंदापूर काय कुठे, आणि तिथे चंद्रराव तावरे यांच्या घरी भेटायला त्यांना गेले. ब्रेकिंग न्यूज सगळीकडे पण तेवढाच चंद्रराव तावरे यांचा जो खुलासा आहे तो मात्र कोणी मीडियावाला सांगायला तयार नाही, लपत छपत कुठच्या तरी यूट्यूबरला सांगावा लागतो. आपल्याकडे सांत्वन करायला किंवा भेटायला किंवा निवडणुकीचं राजकारण बोलायला शरद पवार पोचले ही मीडियाने पसरवलेली, मराठी मीडियाने पसरवलेली अफवा आहे, असा खुलासा दस्तूर खुद्द तावरे यांनीच केलेला आहे. आणि त्यात पत्रकार, मराठी पत्रकार पुढाकार कसा घेतात याचा सुद्धा उल्लेख तावरे यांच्या त्या खुलाशात आलेला आहे.
समोर कोणतरी त्यांच्या राहणारे होते, त्यांच्याकडे शरद पवार आलेले होते. तर तिथे दोन पत्रकारांनी, दोन चॅनेलच्या पत्रकारांनी शरद पवारांना गळ घातली, समोर चंद्रराव तावरे राहतात, तुम्ही त्यांच्याकडे गेलं पाहिजे. आणि पत्रकार शरद पवारांना घेऊन तावरे यांच्या घरी गेले आणि बातमी रंगवण्यात आली की निवडणुकीच्या राजकारणात शरद पवारांनी आणखीन एक कसा डाव टाकला, आणखीन एक कशी बेरीज वजाबाकी केली. त्या बातम्या झळकल्यानंतर तावरे यांनी खुलासा केला की असं कुठलंही राजकारण आमच्या घरात बोललं गेलं नाही. पवार आले, बसले, निघाले. आम्ही एक शब्दाचं राजकारण बोललेलो नाही किंवा कुठलाही शब्द पवारांना दिलेला नाही. हा सगळा ब्रेकिंग न्यूजचा बोजवारा माध्यमांनी उडवलेला आहे, पत्रकारांनी उडवलेला आहे. आणि हा सगळ्यात मोठा चहा बिस्कुट पत्रकार असं मराठीतल्या पत्रकारांना का म्हटलं जातं, HMB पत्रकार असं देवेंद्र फडणवीस का म्हणतात, याचा खुलासा चंद्रराव तावरे यांनी केलेला आहे. <coughs> दोन पत्रकार, अर्थात पवार जाणार होते असं नाही, पवारांना पत्रकार घेऊन गेले. म्हणजे पवारांपेक्षाही या सगळ्या काय त्या जनानखान्यातल्या मराठी पत्रकारांना पवारांची जी लाळ पडते त्या लाळेमध्ये स्वतःला कसं भिजवून घ्यायचंय त्याचा पुरावा आपल्याला मिळतो, त्याचा पुरावा मिळतो. काय गरज होती मित्रांनो, काय गरज होती? हां, हे जे प्रकरण आहे तावरे काय ते पत्र खुलासा, यात शरद पवारांना दोष देता येणार नाही. पण त्यांनी गळ्यात पट्टे बांधून पाळलेले जे कुत्रे आहेत, जे स्वतः पत्रकार म्हणून मिरवतात आणि यांना चौकात भुंकणारी कुत्री म्हटलं, बोवाळलेली कुत्री म्हटलं की राग येतो, त्यांच्या विरोधातला ते कुत्रे असल्याचा पुरावा या त्या खुलाशातून आलेला आहे. आणि त्यासाठी शरद पवारांना दोष देता येणार नाही, कारण शरद पवार स्वेच्छेने आणि आपण होऊन त्या तावरेंकडे गेलेले नव्हते. असो, मुद्दा असा आहे की हे असं भाडखाऊगिरी करणारे जे पत्रकार आहेत त्यांना आता चिंता पडली आहे की 20-19 मेला जे काय महाराष्ट्रामध्ये मतदान व्हायचं आहे आणि त्यावेळेलाच बारामतीमध्ये मतदान व्हायचं आहे, त्याच्या आधी अवकाळी पाऊस पडेल की नाही, आणि तो अवकाळी पाऊस पडला तरच साहेबांना सभेत भाषण करताना भिजता येईल आणि साहेब भिजले तर महाराष्ट्राच्या राजकारणात चमत्कार घडत असतात. त्यामुळे हे सगळे पत्रकार सुप्रिया ताईंना घेऊन मंगेशकर भावंडांचं जे गाणं आहे नातवंडांचं, सांग सांग भोलानाथ पाऊस पडेल काय, हे गाणं आता सामुदायिकरित्या हे असले भुरटे पत्रकार आणि सुप्रियाताई गाऊ लागल्या तर मला नवल वाटणार नाही, नवल वाटणार नाही. कारण यांना आता भ्रांत पडलेली आहे की अशी निवडणूक एक महिन्याभर येऊन पोचली आहे आणि तिकडे कुठेतरी विदर्भात वगैरे पाऊस पडतोय, पण बारामतीमध्ये, साताऱ्यामध्ये, माढ्यामध्ये, शिरूरमध्ये अवकाळी पाऊस का पडत नाही? कारण साहेब सध्या मुक्काम ठोकून या 4 लोकसभा मतदारसंघात आहेत, शिरूर, सातारा, माढा आणि बारामती. तिथे जर अवकाळी पाऊस पडला नाही तर साहेबांनी भाषण देताना पावसात भिजायचं ते कसं? आणि हवामान खातं तर महाराष्ट्रात कुठेतरी अवकाळी पाऊस पडेल वगैरे सांगते, पण पश्चिम महाराष्ट्रामध्ये अवकाळी पाऊस पडेल आणि साहेबांसाठी निवडणूक प्रचारात खास अवकाळी पावसाची व्यवस्था केलेली आहे असं हवामान खातं सांगत नाही आहे. त्यामुळे ह्या सगळ्या जनानखान्यातल्या पत्रकारांची धाबी दणाणलेली आहेत. अरे साहेब भिजले नाहीत तर बारामतीचं काय होणार? कारण साहेब भिजले तरच चमत्कार घडतो. आणि म्हणून मला असं वाटतं की लवकरच हे पत्रकार झिम्मा फुगड्या खेळत गाणं गायला लागतील, सांग सांग भोलानाथ पाऊस पडेल काय, अवकाळी आभाळ फाटून, अवकाळी आभाळ फाटून साहेब भिजतील काय, भाषण भिजेल काय, असं काहीतरी नवीन गाणं तयार करून गुणगुणलं जाईल. सुप्रियाताई सुद्धा गुणगुणतील आणि शेवटी ओशाळवाणं हसू दाखवतील. मग ते कॅमेऱ्यात टिपता येईल, ब्रेकिंग न्यूज म्हणून दाखवता येईल. सगळ्या मराठी पत्रकारांना आणि प्रामुख्याने कॅमेरा आणि माईक घेऊन फिरणाऱ्या पत्रकारांना सध्या अवकाळी पाऊस या 4 मतदारसंघात कधी पडतो याची भ्रांत पडलेली असणार. आणि म्हणून मग जितकं म्हणून साहेबांना घराच्या किंवा कौलांच्या बाहेर ठेवायचं आणि पावसात भिजायची सोय करायची याच्यासाठी पत्रकारच आटापिटा करायला लागलेत. अन्यथा ते तावरे यांच्या घरी बोलवलेलं नसताना सुद्धा पवारांना ओढून ताणून घेऊन जाणाऱ्या पत्रकारांचं प्रयोजन काय होतं? कशासाठी हा प्रकार करायचा? कशासाठी?
पावसात भिजून चमत्कार घडत नसतात. खरं तर असं बोलणाऱ्यांच्या विरुद्ध असीम सरोदेंपासून ते हमीद दाभोळकरपर्यंत अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे लोक कधी पोलीस तक्रार देणार याची मी गेली 4.5 वर्ष प्रतीक्षा करतोय. पवारसाहेब पावसात भिजले आणि महाराष्ट्राच्या राजकारणात चमत्कार घडला, तर कुठेही कुठच्या तरी खेड्यापाड्यात काहीतरी चमत्कार झाला तर तिकडे धावत सुटणारे जे अंधश्रद्धा निर्मूलनवाले आहेत आणि त्यासाठी आपला अडगळीत पडलेला काळा कोट घालून तक्रार करायला आणि कोर्टात दाखल व्हायला असीम सरोदे बाहेर पडतात, ते साताऱ्याच्या पावसात साहेब भिजले आणि राजकीय चमत्कार घडला असं म्हणणाऱ्यांच्या विरोधात FIR कधी दाखल करतायत त्याची मी 4.5 वर्ष प्रतीक्षा करतोय. ते राहिलं बाजूला. आणि आता कदाचित सुप्रियाताई एकट्याच नाही, अजितदादा म्हणतात तशी पायाला भिंगरी लावलेली त्यांची भावंडंसुद्धा बाहेर पडतील आणि म्हणतील, सांग सांग भोलानाथ पाऊस पडेल काय, अवकाळी आभाळ फाटून भाषण भिजेल काय, सांग सांग भोलानाथ. पत्रकार सुद्धा म्हणतील, कारण शरद पवार हेच त्यांचे नाथ आहेत, ते म्हणतील सांग सांग ओलानाथ पाऊस पडेल काय, सांग सांग ओलानाथ पाऊस पडेल काय. असो मित्रांनो, आता इथे थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.